नेवासा आरोग्य विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आलाय. नगरमध्ये रुग्णांची हेळसांड होते. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुका आरोग्य विभागाअंतर्गत कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया शिबिर भरवण्यात आलं होतं. यासाठी अनेक गावातून प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या कार्यक्षेत्रातील गोरगरीब महिला रुग्णांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिरात पार पडली. नेवासा तालुक्यातील वडाळा येथील FJFM या हॉस्पिटलमध्ये हे शिबिर घेण्यात आलं. मात्र रुग्णांची कुठल्याही प्रकारची सोय नसताना तसेच पुरेसे बेड देखील उपलब्ध नसताना देखील आरोग्य यंत्रणेने फक्त त्यांच्या केसेस टार्गेटसाठी 150हून अधिक ऑपरेशन केल्याची माहिती उघड होतीये. नेवासा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी हा सगळा प्रकार चव्हाट्यावर आणलाय.
तशा कुठल्याच सुविधा नाही या हॉस्पिटल.
प्यायला पाणी होतं का तुम्हाला इथं?
प्यायला पाणी पण नाही, लाईट पण नाही, टॉयलेटला सुद्धा जाण्याची व्यवस्था नाही, तिथं पाणी नाहीये.
पाणी नाही, आम्हाला आथरायला पण नाही.
महिला नदीला गेले टॉयलेटला, तिथं प्यायला पाणी नाही, टॉयलेटला पाणी नाही, आणि लाईट पण नाही.
ब्लँकेट ते आम्हाला आथरायला सुद्धा कपडा नाही.
लाईट कधीपासून नाहीये?
5 वाजल्यापासून लाईट नाही.
आणि तुमच्याकडून किती रुपये घेतले एका एकाकडून?
2,500.
तुम्ही या ठिकाणी या बायकांना लाईटची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा, तरी याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. काही बायका सिरियस आहे, काहींची आत्ताच भूल संपतीये. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये त्यांना दक्षता घेण्याची गरज आहे, ज्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहण्याची गरज आहे, त्यावेळेला या ठिकाणी कुणीही उपस्थित नाही. अशी परिस्थिती असेल आणि 140 महिलांच्या जीवाशी खेळणार असेल तर याचा नक्कीच गांभीर्याने विचार केला पाहिजे.